आगरी सेनेचा 39वा वर्धापन दिन शहापूरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आगरी सेना जिल्हाप्रमुख नारायण अंदाडे आणि तालुका प्रमुख श्याम कोरडे यांच्या पुढाकाराने शहापूर येथील आगरी सेनेच्या कार्यालयामध्ये नागरिकांना फळझाडे, फुलझाडे वाटप करण्यात आली. तसेच शहापूर बस स्टँड ते शिवतीर्थ शहापूर तहसील कार्यालयापर्यंत बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर वाफेपाडा येथे गरीब कुटुंबियांना तांदूळ व खाद्यतेलाचे किट वाटप करण्यात आले. तसेच शहापूर बस स्टँड परिसरात वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास जिल्हा अध्यक्ष नारायण अंदाडे, तालुका प्रमुख श्याम कोरडे, जिल्हा सचिव कृष्णा परटोळे, युवा कार्यकर्ते सतीश डिंगोरे, अभिजित अंदाडे यांच्यासह तालुक्यातील कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते विठ्ठल फरडे, शरद चौधरी व आगरी समाजाचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज आपल्या समेत आहेत आगरी सेना चे जिल्हाध्यक्ष नारायण अंदाडे. दादा, आज आपला वर्धापन दिन आहे आपल्या सेनेचा, या संदर्भात आपण काय सांगाल?
आमचे हृदयस्थान साळवी साहेब, कामगार नेते प्रदीप भाऊ साळवी, युवा अध्यक्ष राहुल साळवी, आज 1 ऑगस्ट आमचा महाराष्ट्राचा वर्धापन दिन होते आणि ह्या वर्धापन दिनानिमित्तानं प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यक्रम आयोजित केले. तसंच शहापूर तालुक्यामध्ये वृक्षारोपण वाटप, वृक्षारोपण, धान्य वाटप, वह्या वाटप आणि बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. हे शहापूर तालुक्याच्या अनेक प्रकारे असे कार्यक्रम आम्ही येथे आयोजित केलेले आहेत आणि त्या आयोजनाची सुरुवात आत्ता आम्ही 11:30 ते 12 वाजता इथं रॅली इथून निघणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये याच पद्धतीने कार्यक्रम केले जातील असे याची नोंद घ्यावी.
आपल्या समेत आहेत आगरी सेना तालुका प्रमुख श्यामभाई कोरडे. भाई, आपण यानिमित्त आपण काय शुभेच्छा द्याल समाज बांधवांना?
माझा सर्व आगरी समाजाला पहिले अभिनंदन. आगरी सेना वर्धापन दिन 39 वर्ष चालू आहे. यावर्षी गडकरी रंगायतमध्ये जोरदार कार्यक्रम असतो, पण यावर्षी त्या कार्यक्रम चालू असताना आता ह्या वर्षी शहापूर तालुका वृक्षारोपण, आदिवासी लोकांना धान्य आणि तेल वाटप आणि एक बाईक रॅली इथे काढण्यात येणे आणि 39 वर्धापन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
मी आगरी सेना संपर्क प्रमुख शहापूर वाडा तालुका अमोल अंदाडे. प्रथमतः सर्व समाज बांधवांना 39व्या आगरी सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज प्रत्येक समाजात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे, पण त्याचं कारण त्याचं एका समाज एकसंध नाही. जसं एकीचं बळ असतं, जर समाज एकसंध राहिला तर आपण कुठल्याही संकटाला, कुठल्याही समस्येला सामोरे जाऊ शकतो. त्यामुळे आज वर्धापन दिनानिमित्त मी समाज बांधवांना एकच आवाहन करेल का आपण सर्वांनी जर एकसंध राहिलं तर आपण कुठल्याही समस्येला सामोरे जाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या समाजाची आपण प्रगती करू शकतो.
आगरी सेना. आज आगरी सेनेचा 39वा वर्धापन दिन आहे. तर आमचे श्रद्धास्थान व आगरी हृदय सम्राट माननीय श्री राजारामजी साळवी साहेब, कामगार नेते प्रदीपजी साळवी व युवा आगरी सेना प्रमुख माननीय श्री राहुलजी साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण आगरी सेनेचा 39वा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. आगरी सेना वर्धापन दिनानिमित्त आज शहापूर तालुकाची कमिटी माननीय श्री श्यामभाई कोरडे, आगरी सेना जिल्हा प्रमुख नारायणजी आंदाडे व इतर आगरी सेनेच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त समाज उपयोगी व सगळ्या समाज घटकांसाठी उपयोगी पडतील असे सार्वजनिक कार्यक्रम आज शहापूर तालुका व मुरबाड, ठाणे जिल्ह्यातील इतर तालुके, नाशिक, रायगड इतर सर्वच तालुक्यांमध्ये आयोजित करण्यात आले आहे. आगरी सेनेच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही इतकाच संदेश देऊ पाहतो की संघटित व्हा, संघर्ष करा व आज ठाणे, पालघर, रायगड व मुंबई जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांनी, आगरी समाजच नव्हे तर सर्व भूमिपुत्रांनी मिळून एकत्र काम करणे खूप गरजेचं आहे. आगरी सेना 39व्या वर्धापन दिनानिमित्त पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
शिवाजी महाराज की जय! आगरी सेना!